अहो लाखो मराठा एवढत येतोय येतोय आवाज होतोय शिवरायांची आड खेळ हा मराठा एक होतोय एक होतोय झाला झाला निर्णय पक्का बसला हो धक्का जरा रामच्या मागणीला काही करा मराठा अंधकार सरला उगवला सूर्य स्वराज्यावर उतरला मराठा लाखावर आशीर्वाद देते शिवराय जी जी अन्यायाचा कर्ल मी मोड साह शिर शांततेन मराठा हा लढला संयमाचा भगवा फडकला एक एक मावळा गोळा झाला सत्तेला वाचा फोडाने आला मराठा पुन्हा एक झाला हो मराठा पुन्हा एक झाला हो सर्वांसाठी खूप झटलो मातीसाठी सदैव खपलो आता स्वतःसाठी येतोय लाल मर्दनी एक मागण्या हक्का ऐका जरा पुढील चौकाला लाखाच्या खऱ्या पोषित द्याला एकीन मराठा गरजला एकीन मराठा गरजला एकी एकी गाव गोळा झाला निघाला गाडा सारा एक झाला मराठ्या नदीने ललकारी आपला हो सुन झाली तोरी अशी शिर चिडून मराठा हा उठला आपला हक्क मागणी आला लाखांनी रस्ता उजळला हक्काची जागा मागणी आला